माजीद चिकन सेंटर, योग्य दरात चिकन मिळेल. गावचा रस्ता दाखवतो नवीन झालेला.
इकडे बी दाखवू.
हा ही मेन, हा मेन रस्ता चिंचवलीला येणारा. हा मेन रस्ता आहे सरळ नवीन झालेला. चला
आलो, दाखवलं आपलं चिकनचं दुकान, हे रस्ता, हे रस्ता.
आता आपण चाललोय पाटीव.
चिकन स्वस्त दरात मिळेल. आला आता व्हिडिओ काढू गावात. युट्यूबला आला पाहिजे.
हा हा येतंय ना युट्यूबला, सगळं युट्यूबला येते. आपल्याला पाटीव जायचंय, चिंचोली पाटीव. हे लक्ष्मीनगर आहे आणि ही आपण चाललोय स्वामी चिंचोली पाटीवर.
रामभाऊ, अरे काय चाललंय रामभाऊ?
चला, एक नंबर माणूस क्लासमेट आपला तात्या वेताळ यांची एंट्री. तिकडं काय आहे? तिकडं बघा सूर्य कसा दिसतोय. ही तालीम, इथंच कुस्त्या झाल्या. आता आपण चाललोय पाटीव.
वाढलंय आता.
चला.
ब्रिज आहे, bridge, Swami Chincholi bridge, Abhimanyu science academy crash course. ही वाडा आहे, वाडा. वाड्याला पाणी आले बघा, किती पाणी आहे वाड्याला, पाणी किती आहे. इकडं स्मशानभूमी आहे, इकडं वाडा आहे, ओढा. कसं रंगावलंय. I love Swami Chincholi. है का नाही? चालेल. पाणी जरा आटलं, मध्ये सोडलं होतं जरा वड्याला.
आमचा काढ राव, छान काढ.
हा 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 इकडं जरा पाटीव जाऊस तर किती वेळ होतोय बघ.
हसू का?
आपण चालत चाललोय, चालत एक राईट एक राईट करत चाललोय, राईट एक राईट एक राईट. चला, ज्वारी काढून झाली बघा, ज्वारीची गंज लावली. असे
रामभाऊ आम्ही येतो.
हा हा येताय तुम्ही, मी पण घेतोय व्हिडिओ मध्ये. आपण असं नाही काय बाबा, आपलं आपणच मित्र आहे तर सगळं आहे, है का नाही?
मी आज पहिल्यांदाच म्हणलो असेल तुम्हाला, ह्याच्या आधी कधी म्हणतोच नाही.
कसं दिसतंय निसर्ग, रान कसं दिसतंय. चला. ओकेच. चला चला चला. सात मिनिटं झाली. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला असेच व्हिडिओ बघण्यासाठी.